आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार. आज 31 जुलै 2024 राधानगरी धरणाचे 7च्या 7 दरवाजे ओपन असून 7 दरवाजांमधून 10,000 क्युसेक डिस्चार्ज व पॉवर हाऊसमधील 1500 क्युसेक डिस्चार्ज असा टोटल 11,500 क्युसेक डिस्चार्ज भोगावती नदीपात्रामध्ये सुरू आहे.
मित्र हो नमस्कार. महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेले 2-3 दिवस कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यातील महापूर काही प्रमाणात ओसरत असल्यामुळं दिलासा मिळालेला आहे. पण काल रात्रभर राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे उघडल्यामुळं आणि तुळशी धरणातील विसर्ग वाढवल्यामुळं पुन्हा एकदा पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. पंचगंगा नदी तब्बल 47 फूट 8 इंचापर्यंत पोहोचली होती. ती आज सकाळी 43 फूट 3 इंचापर्यंत खाली आलेली आहे. कारण गेले 2 दिवस राधानगरी धरणाचे केवळ 2 दरवाजे उघडे होते, शिवाय पावसाचं प्रमाणही कमी होतं. काल रात्री मात्र सर्व दरवाजे उघडल्यामुळं आता मोठ्या प्रमाणात राधानगरी धरणातील पाणी भोगावती नदीत येईल आणि तिथून पुढे ते पंचगंगेत पोहोचणार आहे. यामुळे पुन्हा एकदा पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. तरीही पावसाचं प्रमाण काही प्रमाणात कमी असल्यामुळं हा धोका फार वाढेल असं वाटत नाही. आज दिवसभर ही ग्रीन अलर्ट आहे. उद्यापासून काही प्रमाणात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं नदीकाठच्या गावांनी सतर्क राहण्याची गरज आहे. आलमट्टी धरणातील विसर्ग 3 लाखावरून तब्बल 3.5 लाखापर्यंत वाढवलेला आहे. दुसरीकडे कोयना धरणातील विसर्ग ही आता 32,000वरून 42,000 क्युसेकपर्यंत वाढवलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यातील पूरस्थिती आजही कायम आहे. अनेक गावं विशेषतः कुरुंदवाड, नरसिंहवाडी, बस्तवाड अशी गावं अजूनही पाण्याखाली आहेत. कोल्हापूर ते रत्नागिरी या रस्त्यावर अजूनही 2 फूट पाणी असल्यामुळे हा रस्ता बंद आहे. मात्र कोल्हापूर ते गगनबावडा हा रस्ता आता सुरू झालेला आहे. राधानगरीत आणखी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं रात्री 43 फूट 9 इंचावर जे पंचगंगेचं पाणी पातळी होती, आज सकाळी जरी कमी झालं असलं तरी उद्यापर्यंत ती वाढण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडे जे काही नुकसान झालं महापुरामुळे त्याचे पंचनामे करण्याचं काम अतिशय गतीनं सुरू झालेलं आहे. ज्या नागरी वस्तीत पाणी घुसलं होतं तेथील पाणी आता हळूहळू ओसरत असल्यामुळं जनजीवन पुन्हा तिथं पूर्वपदावर या लागले.
पावसामुळं साधारणतः जिल्ह्यातील 95 बंधारे पाण्याखाली गेले होते, पण ती आता हळूहळू ती संख्या कमी व्हायली. आता ती 70 बंधारे आता फक्त पाण्याखाली आहेत. यामुळं काही प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. जिल्ह्यात साधारणतः 8 कोटीचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अजूनही पंचनामे सुरू आहेत, त्यामुळं हा आकडा वाढण्याची शक्यता आहे. कारण जवळजवळ 32,000 हेक्टर पिकं पाण्याखाली आहेत, त्यामध्ये ऊसाचं प्रमाण जास्त आहे. ऊस जवळजवळ 22,000 हेक्टर ऊस पाण्याखाली आहे. जेव्हा हा महापूर पूर्ण ओसरेल तेव्हा पंचनामे पूर्ण होतील आणि एकूण नुकसानीचा जो काय आकडा आहे तो निश्चितपणे वाढणार आहे. पाण्याचा प्रश्न अजूनही कोल्हापुरातला सुटत नाही आहे. एकदा बालिंगा, एकदा काळमवाडी पाण्याची जी काही योजना आहे ती बंद पडते. आता आज उद्या ती सुरळीत होण्याची शक्यता आहे. कोयना धरणातील विसर्ग वाढवल्यामुळं पुन्हा कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होण्याची चिन्ह असल्यामुळं त्याचा परिणाम पंचगंगेच्या प्रवाहावर होण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण पुढील व्हिडिओतून जाणून घेऊया कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यातील महापुराची सद्यस्थिती. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.
कोल्हापूर आणि सांगलीला 3 दिवस दिलासा मिळत असतानाच राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे पुन्हा उघडल्याने आणि कोयना, तुळशी, वारणा या सर्वच धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्याने पुन्हा एकदा संकटाची मालिका येते की काय असं एकूण वातावरण निर्माण झालं आहे. पण पावसाचा जोर कमी झाल्यामुळं हे संकट पुन्हा येणार नसल्याची चिन्ह आहेत. कारण कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या 37 फूट 7 इंचावर आहे, जी अजूनही धोका पातळी किंवा इशारा पातळीवर पोहोचलेली नाही आहे. अनेक भागातील नागरी वस्तीत घुसलेलं पाणी आता कमी होत आहे. वारणा धरणातील विसर्ग 8,000 क्युसेसने सुरू होता, तो आता वाढवून 9,000 पर्यंत पोहोचवलेला आहे. शिवाय राधानगरी परिसरात पावसाचा जोर वाढल्यामुळं तेथेही धरण भरल्याने सर्व दरवाजे रात्री उघडलेले आहेत. 31 जुलैला हे सर्व दरवाजे उघडल्यामुळं, शिवाय तुळशी धरण परिसरात जोरदार पाऊस झाल्यामुळं सकाळी 10 वाजल्यापासून येथे 1500 ऐवजी 2000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू होणार आहे. कोल्हापूर रत्नागिरी मार्गावर अजूनही 2 फूट पाणी असल्यामुळं तो रस्ता बंद आहे. आज कोल्हापुरात जरी पावसाचं प्रमाण कमी असलं तरी उद्यापासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे, तसा हवामान खात्याचा अंदाज आहे. यामुळं त्याचीही अडचण होण्याची चिन्हे दिसत आहेत. आलमट्टीचा विसर्ग मात्र वाढवल्यामुळं संकटाची ही मालिका कमी होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे कोयनेचा विसर्गही वाढवलेला आहे, वारणेचा विसर्ग वाढवलेला आहे. शिरोळ तालुक्यात अजूनही महापुराची जी काय स्थिती आहे ती कायम आहे. नरसिंहवाडी, कुरुंदवाड, बस्तवाड अजूनही पाण्यात आहेत. पाटगाव धरण आता पूर्णपणे भरलेलं आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यात ग्रीन अलर्ट आहे. राधानगरी धरणाचे 2 दरवाजे उघडे होते, पण आता सर्व दरवाजे उघडे झाले आहेत. यामुळं पंचगंगा नदीत मोठ्या प्रमाणात पाणी येण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे अजूनही नदीकाठच्या गावातील लोकांनी सतर्क राहावे असे आवाहन केलेलं आहे. जिल्ह्यात NDRFच्या 2 तुकड्या तैनात आहेत, त्यामुळं घाबरून न जाता सर्वांनी काळजी घ्यावी.